कवलापूर जिल्हा परिषद गट प्रचार शुभारंभ उत्साहात. कवलापूर जिल्हा परिषद गटातील निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. हा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते तर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या मोठ्या उपस्थितीत प्रचाराची सुरुवात झाली. कार्यक्रमात नारळ फोडून व फीत कापून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित कार्यकर्त्यांनी एकजूट दाखवत आगामी निवडणुकीत विजयी होण्याचा निर्धार व्यक्त केला. गावातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. नागरिकांशी थेट संवाद साधत विकास कामाचा आढावा व भावी नियोजनाबाबत माहिती देण्यात आली. यावेळी मान्यवरांनी गावच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य आणि शेती या विषयांना प्राधान्य देण्याचा संकल्प व्यक्त केला. नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्थानिक कार्यकर्त्यांचे कौतुक करण्यात आले. आगामी काळात प्रचार अधिक जोमाने राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, भाजपा किसान मोर्चा प्रदेश पैलवान पृथ्वीराज पवार, निवासबापू पाटील, भानुदास पाटील, दीपक बापू पाटील, सुषमा पाटील, सतीश निळकंठ, शेगुणशेताई गणेताई, श्रीकांत चिंचकर, कुबेर गणे, श्रीकांत डोंगरे, रोहित तांबडे, संतोष सरगर, विद्या माळी, उज्ज्वला गुंडे, संतोष नलावडे, भूषण गुरव, शीतल कुंभार, कुमार माळी, सतीश खाडे, प्रमोदाबा पाटील, उत्तम पाटील, रवींद्र पाटील, वैभव माने, आबासाहेब हाके, बजरंग भाऊ पाटील, सचिन भोरे, रोहित भाले, जिल्हा परिषद उमेदवार मंजुश्री प्रज्योत कांबळे, कवलापूर पंचायत समिती उमेदवार राणी सचिन भोरे, बामणोली पंचायत समिती उमेदवार संदीप राजेंद्र बंडगर, तसेच कवलापूर, सावळी, कानडवाडी, बिसूर, बामणोली सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते कौलापूर विकासासाठी सर्वांना निवडून देण्याचे आवाहन भाऊंनी केले.
खूप चांगल्या पद्धतीने आम्ही डेव्हलप होतो. त्यामुळं निश्चितच आज आपण बसल्या त्या मंदिरामध्ये सांगायची मला इच्छा झाली म्हणून सांगितलं मी. आज आमच्यासोबत सांगलीचे आपले आमदार सुजाता गाडगे इथं उपस्थित आहेत, आमच्या ज्येष्ठ वहिनीसाहेब इथं उपस्थित आहेत, मी स्वतः इथं उपस्थित आहे, गावचे पृथ्वीराज भैया इथं उपस्थित आहे. आज आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष आपले भानुदास पाटील उभे आहेत, निवास बापू इथं उपस्थित आहे. सगळे नेते एका ताकदीने, एका जीवानं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून काढण्यासाठी आज सगळे पुढे आलेले आहेत. चांगला विकास व्हावा ह्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून विकास झालेलाच आहे, बराच विकास झालेला आहे. थोडा बहुत राहिला असं तोही कंप्लीट करू. आपल्या जन सगळ्यांच्या आपल्या आशीर्वादाची जरूरी आहे. आपण 5 तारखेला कमळाचं बटन, तर कमळ काय नवीन आहे ना, कमळाचं बटन दाबायचं आहे आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना मोठ्या बहुमताला आपण निवडून द्यायचं आहे. एवढीच विनंती करतो. श्री सद्गुरू चरणी प्रार्थना करतो. जय.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.